तर जसं मी म्हटलं, शंभर दिवस पूर्ण झालेले आहेत. पहिल्यांदाच खासदारकी, पहिल्यांदाच दोन महत्त्वाच्या मंत्रिपदाचा, राज्यमंत्रिपदाचा कार्यभार तुमच्याकडे. तर या शंभर दिवसांमध्ये या दोन्ही खात्यांमध्ये नेमकं कशा पद्धतीने तुम्ही काम केलं आणि काय काय तुम्हाला शिकायला मिळाले या दोन खात्यांमध्ये काम करताना?
खरं तर सर्वप्रथम मलाही हे सगळं नवीन होतं. पहिल्यांदाच पुणेकरांनी संधी दिली आणि मी खासदार झालो आणि असं वाटलं नाही की आपण केंद्रामध्ये मंत्री होऊ वगैरे, पण मला ती संधी मिळाली काम करायची. मला असं वाटतं की एक सर्वसामान्य कार्यकर्ता अगदी वॉर्ड स्तरापासून काम केलं आणि पक्षाने इतकी मोठी संधी दिली, तर आता ती जबाबदारी तर निश्चितपणे पार पाडावी लागेल. त्यामुळे दोन खाती मिळाली, एक तर सिव्हिल एव्हिएशन आहे, दुसरं सहकार आहे. आणि याच्यामध्ये काम करताना मागच्या शंभर दिवसाचा अनुभव खूप वेगळा आहे. जे खरं तर एका शहरामध्ये एक नगरसेवक म्हणून, महापौर म्हणून काम करणं हा एक अनुभव माझ्यासोबत होता, पण हा इतका वेगळाच अनुभव आहे की देशभराचा विचार करता तुम्हाला देशाचं काम करायचं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की या सगळ्या याच्यामध्ये खूप काही शिकायला मिळालं. शंभर दिवस म्हणून दोन्ही खात्यांमध्ये खूप काही ऐतिहासिक निर्णय झाले, खूप क्रांतिकारक काही निर्णय झाले, खूप काही पॉलिसी डिसिजन झाले, काही विधेयकं आली संसदेच्या अधिवेशनामध्ये. त्यामुळे एक माझ्यासाठी हे सगळं नवीन होतं. पण नक्की की दोन्हीचा विचार केला तर सर्वाधिक मी जे काही म्हणेन की दोन्ही खात्यांचा विचार केला तर सहकार पण आणि सिव्हिल एव्हिएशन. तर सहकारमध्ये मुळातच पहिलं तर मोदीजींची जी काही व्हिजन आहे, त्यांनी आपल्याला सुरुवातीला हे सांगितलं की मागची दहा वर्ष जी आहेत की मी दोन हजार सत्तेचाळीसच्या विकसित भारताचा जो संकल्प आपण केला आहे त्याचा पाया आम्ही समजतो. त्यामुळे मागच्या दहा वर्षात जे काम झालं ते विकसित भारताचा संकल्प म्हणून त्याचा पाया आणि आता पुढचा जो प्रवास आहे तर त्या दिशेनं तो संकल्पपूर्तीचा प्रवास म्हणून आत्ताची पाच वर्ष ती आपल्याला काम करायचे आहेत. आणि म्हणून पहिले शंभर दिवस तर खूप महत्त्वाचे होते. आपल्यालाही कदाचित कल्पना आहे सगळ्यांना की पहिल्या शंभर दिवसात इतके चांगले निर्णय घेतले गेले की सर्वात आधी शेतकऱ्यांच्या जो काही आपण कृषी सन्मान निधी म्हणतोय तो मोठ्या प्रमाणात पहिलाच कॅबिनेटला मंजूर केला गेला. शंभर दिवसात जवळपास पंधरा लाख कोटी रुपयांच्या कामांना मान्यता, विकास कामांना कामांना मंजुरी दिली. त्याच्यात तीन लाख कोटी तर हे केवळ इन्फ्रास्ट्रक्चरसाठी केले गेले.
बरं.
मग त्याच्यामध्ये खूप काही गोष्टी असतील. सत्तर वर्षाच्या नागरिकांना वरती आपण आयुष्यमान भारतमध्ये योजनेमध्ये समावेश त्यांचा केला गेला. आपण पाहिलं की प्रधानमंत्री आवास योजनेच्या जी काही योजना देशभरामध्ये चालू आहे, पुण्यामध्ये सुद्धा जवळजवळ आज पंधरा हजाराच्या वरती घरं बांधून तयार झाली, लोकं राहायला गेली. सव्वा लाख घरांचं टार्गेट पुण्यासारख्या शहरात आहे. देशभरामध्ये खूप मोठी योजना चांगल्या पद्धतीने राबवली गेली आणि त्याच्यातसुद्धा परत निर्णय घेतला की तीन लाख नवीन घरं आता देशभरामध्ये उभी केली जातील या गरिबांसाठी.
रेल्वेसाठी जवळपास दोन लाख बासष्ट हजार कोटी रुपयाची तरतूद अंदाजपत्रकात या सगळ्या हे निर्णय झालेले शंभर दिवसातले. आपण पाहिलं की नवीन पंधरा देशात मार्गांवरती वंदे भारत ट्रेन सुरू झाली, आपल्याकडे चालू झाली, आपल्याकडे पुणे टू पुणे टू हुबळी चालू झाली, पुणे ते सोलापूर चालू, पुणे ते कोल्हापूर चालू झाली. मला असं वाटतं की खूप काही निर्णय झाले मोदी सरकारच्या या कॅबिनेटमध्ये झाले, अधिवेशनाच्या काळात झाले. महाराष्ट्राच्या इतक्या मोठ्या वाढवण बंदर जे आपले त्याच्या विकासासाठीचं कामाला सुरुवात पण झाली. पाच वर्षात एक कोटी युवकांना देशातल्या पाचशे मोठ्या कंपन्यामध्ये इंटर्नशिपसाठी आज स्वतः केंद्र सरकार त्याच्यामध्ये पैसे स्वतःचे पैसे आपण भ भरणार आहोत. जवळपास ग्रामीण भागामध्ये आणि दुर्गम भागामध्ये बासष्ट हजार किलोमीटरचे रस्त्यांचं नियोजन केले गेले. आता असे विकासाचे असतील, सर्वसामान्य नागरिकाच्या जीवनमानामध्ये त्याच्या जीवनामध्ये रोजच्या रोज बदल घडवणारे असतील, असे अनेक उपक्रम मोदी सरकारच्या माध्यमातून मागच्या शंभर दिवसामध्ये आपल्याला पाहायला. दोन्ही मिनिस्ट्रीचं आपण म्हणालात, पण मला मी त्याच्यामध्ये नक्की सांगेन की ह्या दोन मिनिस्ट्रीमध्ये काम करताना शंभर दिवसाचा माझा अनुभव खूप वेगळा होता, खूप चांगला पण म्हणेन मी. एक तर अमित भाईंबरोबर काम करायचं सहकारामध्ये, त्यामुळे एक दडपण पण होतं आणि दुसरी गोष्ट एक समाधान याचं होतं की आपल्याला खूप आता शिकायलासुद्धा मिळणार आहे. या शंभर दिवसामध्ये खूप काही गोष्टी नव्यानं त्याच्यावरती आम्ही काम केले. देशाचं सहकाराचं धोरण आता येते, त्याच्यावरती खूप काम झाले मागच्या शंभर दिवसामध्ये. देशाचं सहकाराचं धोरण दोन हजार चोवीस असं म्हणून आता देशाचं सहकाराचं धोरण काही दिवसामध्ये आता आपल्यासमोर येईल, त्याची घोषणा होणार आहे. याच्यामध्ये एक केलं गेलं की दो तीन वर्षापूर्वीच या मंत्रालयाची स्थापना केली गेली माननीय मोदीजींच्या निर्णयानुसार की कृषी मंत्रालयातनं सहकार हा वेगळा केला गेला आणि अमित भाईंनी तीन वर्षे त्याचं काम केले. आज तीन वर्षे ते सहकाराला इतका देशभरामध्ये त्याचा विस्तार करण्यासाठी रात्रंदिवस काम करतायत. त्याच्यामध्ये चोपन्न अशा गोष्टींचा आम्ही समावेश केला आहे. त्या चोपन्न गोष्टी की त्याच्यामध्ये देशातला सहकार हा सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचेल, सहकारातून समृद्धीकडे आपण म्हणतो, अशा पद्धतीने त्याच्यावरती खूप काही गोष्टी गेल्या शंभर दिवसामध्ये आपण जर थोडीशी मी माहिती दिली आपल्याला याच्यात मी नक्की देईन की या शंभर दिवसामध्ये काही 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 गोष्टीच्या मी म्हणाल की चोपन्न नवीन गोष्टी त्याच्यावरती आम्हाला आता काम करायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे देशामध्ये गाव पातळीवरती जी विविध कार्यकारी सेवा सोसायटी असते, आज देशामध्ये एक लाख सोसायटी आहेत, पण त्यासुद्धा ठराविक राज्यांमध्ये आहेत. महाराष्ट्र आहे, गुजरात आहे, कर्नाटक, ज्या राज्यात सहकार आहे अशा ठिकाणी या सोसायट्या खूप मोठ्या प्रमाणात. पण सहकार जर सगळीकडे पोचवायचा असेल, सहकाराच्या माध्यमातून जर आमची ग्रामीण अर्थव्यवस्था सक्षम करायची असेल, तिथल्या प्रत्येक शेतकऱ्याला, प्रत्येक माणसाला सहकाराशी जोडून त्याला समृद्ध करायचं असेल, तर सहकार हा देश पातळीवरती सगळ्या प्रदेशामध्ये, सगळ्या जिल्ह्यांपर्यंत, गावापर्यंत पोहोचला. म्हणून दोन लाख नवीन विविध कार्यकारी सेवा सोसायट्या तयार करण्याचं उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवलं.
हे जर पाच वर्षाचा हिशोब केला तर रोज कमीत कमी एकशे तेरा ते एकशे पंधरा सोसायट्या देशात नवीन होणार आहेत रोज. मग त्याच्यामध्ये आमच्यावर सगळी आमची मंडळी, सगळे विभाग आमच्या सहकाराच्या माध्यमातून त्याच्यामध्ये काम करणार आहेत. आज हा विचार करताना नक्की त्याच्यामध्ये काही ठिकाणी विविध कार्यकारी सोसायटी म्हणून काम करेल, डेअरी जरी असली तरी ती पॅक्स म्हणूनच काम करेल, फिशरीज असली तरीसुद्धा ती पॅक्स म्हणूनच काम करेल. अशा प्रकारे साधारणतः दोन लाख नवीन देशामध्ये आम्हाला आज विविध कार्यकारी सोसायट्या करायचं आमचं उद्दिष्ट ठरलेलं आहे. दुसरं याच्यामध्ये आपण सक्षम करायचं म्हणजे काय करायचं, तर ही जी काही सेवा सोसायटी आहेत त्यांना आज काही काम नाही, त्यांना जिल्हा बँकेकडनं किंवा नाबार्डकडनं जे काही येतात पैसे ते शेतकऱ्यांच्या वेगवेगळ्या याच्यासाठी तिथे कमी व्याजाने येत दराने येतात, इथं थोडासा त्याच्यात सेवा सोसायटी चालावी म्हणून थोडा अधिक काही एक दोन टक्के वाढून दर मिळतो, पण त्याच्याशिवाय काही नसतं.
हं.
ह्या सेवा सोसायट्या जगल्या पाहिजेत, त्या समृद्ध झाल्या पाहिजेत, म्हणून एक विविध पंचवीस प्रकारची कार्य आता आम्ही त्यांना दिली.
हं, हं.
म्हणजे अगदी सी एस सी सेंटर चालू करू करू शकतात, आम्ही त्यांना त्याच्यासाठी प्रोव्हिजन केली. आज जन औषधालय आम्ही विविध कार्यकारी सोसायटी पॅक्स आपण म्हणूया, म्हणजे पॅक्सला विविध कार्यकारी सोसायटी म्हणतो आपण त्याला, की त्याला जन औषधालयसुद्धा आम्ही आत्ता उघडून देऊ देतो आहे. त्याला आम्ही पेट्रोल पंपसुद्धा आता सोसायट्यांना देतो आहे, आम्ही सी एन जीचे पंपही त्यांना देतो आहे.
बरं.
गोडाऊन, धान्य गोदाम, धान्य गोदामाची सुद्धा व्यवस्था आता पॅक्सच्या माध्यमातून केली जाईल.
हं, हं.
आर्थिकदृष्ट्या जर आमच्या गावातली सोसायटी जर सक्षम सक्षम झाली तर प्रत्येक शेतकऱ्याला त्याचा फायदा होणार आहे.
बरोबर.
आणि म्हणून पंचवीस वेगवेगळ्या प्रकारचे आर्थिक स्रोत हे निर्माण होण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही त्यांना आता कार्यरत करतो आहे.
हं, हं.
आणि त्यामुळे एक तो एक विषय होता. आणि नुकताच श्वेतक्रांती या पद्धतीचा एक श्वेतक्रांती म्हणून एक नवीन अभियान, एक नवीन मोहीम सहकाराच्या माध्यमातून आम्ही घोषित केली. त्याच्यामध्ये दुधाचा विषय, जिथे जिथे आपण सहकार पोचला नाही त्या ठिकाणी मग काही ठिकाणी दुधाच्या माध्यमातून उभा करता येईल, काही ठिकाणी आपल्याला सोसायट्याच्या विविध कार्यकारी सोसायट्यांना वेगवेगळ्या प्रकारचे व्यवसाय उद्योग करून त्यांना सोसायट्यात कर श्वेतक्रांतीच्या माध्यमातून देशभरात ज्या राज्यामध्ये आपल्याला आता महिलांना आम्हाला सक्षम करण्याचं म्हणून श्वेतक्रांतीच्या माध्यमातून दुधाचा व्यवसाय, प्रत्येक गावात दुधाची निर्मिती, मग ती जनावर देण्यापासनं त्यांना आर्थिक सहाय्य करण्यापासून त्या गावातली डेअरी निर्माण करण्यापासून ते दुधाचं संकलन वाढवण्यापासून सगळा विषय आता या माध्यमातून पुढच्या काळामध्ये केला जाणार आहे. एन सी डी सीच्या माध्यमातून एन सी डी सीच्या माध्यमातून सुद्धा देशभरामध्ये ज्या काही मोठ्या संस्था आहेत, उदाहरण महाराष्ट्राचं दे मी तुम्हाला, की महाराष्ट्रातल्या साखर कारखान्यांना जवळपास साडेसात हजार कोटी रुपये आपण दिले.
ते मी.